सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार, बुधवार 8 मे आणि आजच्या दिवशी म्हणजेच काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातून ताजी कापसाची तसेच सोयाबीनची बातमी आलेली आहे, तर ती बातमीसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण काही क्षणात आपण सगळ्यांसोबत थेट लाईव्हसुद्धा जोडणार आहोत, तर लाईव्ह बघण्यासाठी सुद्धा एका तासाने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यानंतर आता बाजार समितीचे भाव बघू, नंतर आपण त्या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्याची बातमी बघू. वर्धा 340 क्विंटल आवक होऊन 7400पर्यंत दर गेला. सिंधी सेलू 1654 क्विंटल आवक होऊन 7440 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर गेला. परभणी मध्यम स्टेपल 1770 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 गेला. फुलंब्री या ठिकाणी 6900 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर परभणी या ठिकाणी 1770 क्विंटल कापसाची आवक होऊन 7555पर्यंत दर गेला. हिंगणघाट 8500 क्विंटल आवक होऊन 7550पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा 115 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल 7 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7260 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर वरोरा माडेली 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7350पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी 2600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड लोकल कापूस 325 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7160 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. आष्टी वर्धा 364 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंतचा दर चालू आहे. पारशिवनी 652 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर अमरावती 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर सावनेर 1700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंतचा दर चालू आहे. मित्रांनो, बातमी बघू. ऐन पेरणीच्या तोंडावर सोयाबीन आणि कापसाचे भाव घसरले. बघूया चंद्रपूर जिल्ह्यातील ताजी बातमी, ताजा आढावा. मित्रांनो, सरासरी उत्पादनात कमी असल्याने मागणी असताना कापूस व सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. प्रत्यक्ष पेरणी काळात सर्व शेतीमालाची दरवाढ होत असते. यंदा मात्र शेतमालाच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. त्यामुळे धान्य साठवणूक ठेवलेल्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामात सरासरीपेक्षा कमी पावसाने कपाशी व सोयाबीनच्या सरासरी उत्पादनात कमी झालेली आहे. अशा परिस्थितीत दर देखील हमीभावापेक्षा कमी असल्याने दरवाढीच्या प्रतीक्षेत काही शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीनची साठवणूक केली. मात्र बहुतांश शेतकऱ्यांनी शेतमालाची विक्री केलेली आहे. 6 महिन्यापासून शेतमालाची साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरी उत्पादन खर्च निघण्याची शक्यता कमी आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये याशिवाय कापसाला 6500 ते 7300 रुपये भाव आहे. मात्र या भावात शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्च देखील निघेनासा झाला आहे. रब्बी व उन्हाळी पिकात मोठा फटका बसला होता. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम. इराणच्या हल्ल्यानंतर कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरात 20% घसरण झाली आहे. रुईच्या गठांचे दर 103 सेंटपर्यंत होते, ते आता 77 ते 78 सेंटपर्यंत आले आहे. त्यामुळे कापसाच्या दरात सध्या घसरण झाली असल्याची माहिती सध्या मिळत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही क्षणात लाईव्ह स्वरूपात भेटूया. धन्यवाद.